देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाने स्वच्छ देवळाली, सुंदर देवळाली, हरित देवळाली या घोषणेनुसार साजेसे काम केलं आहे. केंद्र सरकारच्या स्वच्छ सर्वेक्षण अभियानात देवळालीने देशात दुसरा तर राज्यातील कॅन्टोन्मेंटमध्ये प्रथम क्रमांक पटकावला आहे. मागील वर्षी देवळालीने राज्यात प्रथम क्रमांक पटकावला होता. स्वच्छ सर्वेक्षणामध्ये देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाला 12,500 गुणांमधून 10,255 गुण मिळाल्याने देशात दुसरा क्रमांक मिळाला आहे. राज्यात मात्र गेल्या वर्षीप्रमाणे पहिला येण्याचा बहुमान मिळाल्याने आरोग्य अधीक्षक अमन गुप्ता यांनी म्हटलं आहे. दरवर्षी देशभरात स्वच्छ सर्वेक्षण अभियान राबवण्यात येते. देशातील 62 कॅन्टोन्मेंट बोर्डांमध्ये देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाने त्यांच्या श्रेणीत दुसरं स्थान मिळवलेलं आहे. 2020मध्ये स्वच्छ भारत अभियानात घसरलेला क्रमांक लक्षात घेऊन बोर्ड प्रशासनाने स्वच्छतेच्या बाबतीत विशेष मोहीम राबवण्यासाठी नियोजन करून कामकाजात सुधारणा केली आहे. त्यामुळे सर्वेक्षणात वरचं स्थान मिळालं आहे. संपूर्ण प्रशासनाने संयुक्तिक काम केलेलं आहे. सफाई कर्मचाऱ्यांच्या मदतीनं मंडळाच्या सदस्यांनी यशाचा आलेख उंचावलेला आहे. घरोघरी जाऊन कचरा गोळा करणे, कचरा वेचण्याचे ठिकाण विकसित करणे आणि स्वच्छता आणि स्वच्छतेबाबत रहिवाशांमध्ये जागृती करणे यासारख्या विविध पद्धती राबवताना नागरिकांनाही अभियानात सामावून घेतले. देशात तेलंगणामधील सिकंदराबाद कॅन्टोन्मेंट बोर्डाने कॅन्टोन्मेंट श्रेणीत प्रथम क्रमांक पटकावला आहे. देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मणी त्रिपाठी, आरोग्य अधीक्षक अमन गुप्ता, आरोग्य निरीक्षक मयूर सोदे, शुभम शेंडगे, तांत्रिक सल्लागार साजय सय्यद, आरोग्य पर्यवेक्षक शिवाजी सपकाळे, सुरेश थामेत यांनी कर्मचाऱ्यांच्या मदतीने अस्वच्छता असणाऱ्या ठिकाणी जाऊन कचरा गोळा करणे, त्याची योग्य विल्हेवाट लावणे या कामी शर्थीचे प्रयत्न केले आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम कांडेकर, प्रतिनिधी, भगूर देवळाली कॅम्प परिसर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.